गृहराज्य मंत्र्याच्या आईच्या नावाने डान्सबार चालतो तो सुद्धा पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खाली. हे गृहराज्यमंत्री नवीन मुंबईपर्यंत डान्सबारवरती रेड करायला जातात का? तर अश्लीलता चालते, अश्लीलता पसरवली जाते, अनैतिक धंदा आहे, समाज विधायक विघातक कृती आहे, म्हणून हे काय करतात, रेड करतात. हरकत नाही, चांगलं काम करतात. पण स्वतःच्या आईच्या नावाने जो डान्स बार चालतोय त्याच्यावर कोण कारवाई करणार? त्याच्यावर कारवाई झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काही चाललंय याचे दररोज आपण साक्षीदार आहात. सर्वसाधारण कोणी माणूस मोठा झाला, त्याच्याकडे चांगले पैसे आले, त्याला नाव मिळालं, त्याला इज्जत मिळाली, एक समाजात त्याचं स्थान निर्माण झालं, तर शक्यतो तो आपल्या आईच्या नावाने, पत्नीच्या नावाने, मुलांच्या नावाने शाळा काढतो, कॉलेज काढतो, हॉस्पिटल काढतो, लोकसेवेचं एक असं साधन उपलब्ध करून देतो. परंतु महाराष्ट्राचे माजी मंत्री, राज्यमंत्री यांनी आपल्या पत्नीच्या नावाने बार काढला आणि त्या बार नुसता बार नसून तो डान्स बार आहे. यावरून त्यांची मानसिकता दिसून येते. कुठल्या मानसिकतेतनं हे काम करतात हे त्याच्या माध्यमातून दिसतंय. विधानसभेच्या शेवटच्या दिवशी मी राज्याचे गृहराज्यमंत्री व महसूल मंत्री यांच्यावरती आरोप केले. हे आरोप हे होते की त्यांचा त्यांच्या मातोश्रीच्या नावाने असलेला जो बार आहे या बारमध्ये डान्स बार चालवला जात होता, अश्लील नृत्य केलं जात होतं, पैसे उडवले जात होते, हे सगळं त्याच्यामध्ये होत होतं. आणि हे मी सगळी माहिती माहितीच्या अधिकारात ही मला मिळालेली आहे, त्यामुळे ही माहिती खोटी असू शकत नाही. या माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीमध्ये बावीस डान्स बार म्हणजे बारबाला बावीस गिराईक, चार कर्मचारी यांच्यावरती कारवाई केलेली आहे. बारचे नियम तर सगळे तुडवले गेलेलेच आहेत, परंतु याच्या बाबतीत खुलासा करताना माजी मंत्री रामदास कदम यांनी सांगितलं की माझ्या पत्नीच्या नावाने बार आहे, म्हणजे आता त्याच्यात काय डिस्प्यूट राहिला नाही. गृहराज्य मंत्र्याच्या आईच्या नावाने डान्स बार चालतो तो सुद्धा पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खाली. हे गृहराज्यमंत्री नवीन मुंबईपर्यंत डान्स बारवरती रेड करायला जातात का? तर अश्लीलता चालते, अश्लीलता पसरवली जाते, अनैतिक धंदा आहे, समाज विधायक विघातक कृती आहे, म्हणून हे काय करतात, रेड करतात. हरकत नाही, चांगलं काम करतात. पण स्वतःच्या आईच्या नावाने जो डान्स बार चालतोय त्याच्यावर कोण कारवाई करणार? त्याच्यावर कारवाई झालेली आहे. त्यांनी असं देखील सांगितलं, माझा उल्लेख त्यांनी अर्धवट वकील म्हणून केलेला आहे. त्यांना एक गोष्ट कळली पाहिजे, विधानसभेत मी वकील म्हणून बोलत नाही, विधानसभेत मी आमदार म्हणून बोलतो. पुन्हा ही माझ्या आमदारकीची चौथी टर्म आहे, त्याच्यामुळे विधानसभेचे नियम, विधानसभेचे कायदे मला चांगले माहिती आहेत. त्यामुळे मला त्यांनी मला त्यांच्या ज्ञानाची किंवा त्यांच्या सर्टिफिकेटची गरज नाही. राहिला प्रश्न, त्यांनी असं सांगितलं की डान्स बार आम्ही चालवत नाही, आम्ही चालवायला दिलेला आहे आणि जो चालवतो त्याच्यावरती जबाबदारी आहे. तर मी आपल्या माहितीसाठी हे कायद्यातल्या तरतुदी आणलेल्या आहेत. Liability of the licensee for the act of a servant, म्हणजे तुमच्या नोकराने किंवा तुम्ही ज्याला प्राधिकृत केलंय त्यांनी, जर एखादं दुष्कृत्य केलं तर त्याची जबाबदारी कोणाकडे? एक नोकरनामा असतो, इकडे ठेवले सगळं, एक नोकरनामा असतो. जर तुमच्या वतीने तुम्ही कोणाशी अग्रीमेंट करा, त्या अग्रीमेंटला काही किंमत नाही, परंतु कुठलाही डान्स बार चालवताना एक नोकरनामा असतो, ज्या नोकरनाम्यामध्ये तुम्हाला त्याची सगळी माहिती भरून द्यावी लागते. हा नोकरनाम्याची कॉपी आहे आणि ह्या नोकरनाम्यावरती मालकाला सही करावी लागते. या नोकरनाम्यावरती मालकाला सही करावी लागते. आणि एखादी कृत्य तुमच्या वतीने जो प्राधिकृत झालेला आहे त्याने केलं तर त्याची जबाबदारी काय आहे, तर मी तुम्हाला वाचून दाखवतो. Liabilities of the licensee for the act of a servant. The holder of the licence, permit, pass or authorization granted under this act shall be responsible as well as the actual offender for any offence committed by any any person in his employ or acting with his express or implied permission on his behalf under the provision of this act as if he himself has committed the same, unless he shall establish that all due and responsible precautions were be were exercised by him to prevent the commission of such offence. याचा अर्थ असा आहे की तुमच्या वतीने ज्या कोणी तिकडे प्राधिकृत केलेला असेल, जो काम करत असेल, तो जबाबदार जरी असला तरी हे कृत्य मी केलंय म्हणजे कोणी ज्याच्या नावाने परवाना आहे त्याने असं समजण्यात यावं, अनलेस जर तुम्ही तशी कृत्य करण्यापासून त्याला सगळ्या गोष्टीत परावृत्त करायला तुम्ही सिद्ध केलं तर. म्हणजे त्यांनी सांगितलं ना की आम्हाला कळलं आणि आम्ही डान्स बार बंद करून टाकला, मग त्याच्या अगोदर तर तुम्ही कुठली प्रिकॉशन घेतली नाही. आणि हे जर म्हणत असतील की आम्हाला माहीतच नव्हतं, तर ह्या डान्स बारवर जशी एकतीस पाच दोन हजार पंचवीस ला रेड झाली तशीच रेड अठ्ठावीस पाच दोन हजार तेवीस ला रेड झाली होती, त्याच्यामध्ये गुन्हा हाच आहे. दुसरी रेड दहा आठ तेवीस ला झाली होती, म्हणजे दोन दोन रेड याच्या अगोदर या बारवर झालेले आहेत आणि याचे पुरावे आहेत. हे माझे कागद नाहीयेत, हे कागद एफ आय आरच्या कॉपीज आहेत आणि ह्या सगळ्या राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये मिळालेली माहिती आहे, खोटी असायचं काही कारणच नाही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुमच्या बारमध्ये अश्लीलता चालते, तुमच्या बारमध्ये पोरी नाचवल्या जात आहेत, मग हे माहीत असून तुम्ही कुठलीही प्रिकॉशन घेतलेली नाही, तुम्ही हे सिद्ध करू शकत नाही. त्याच्यामुळे तुमची थेट तुमची जबाबदारी ही या निमित्ताने सिद्ध होते. त्यामुळे माझी अर्धवट नॉलेज किंवा माझं माझं नॉलेज कायद्याच्या आधारावरती आहे. मी आज गृह गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे. आपल्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांच्याकडे ही भेट रूपाने त्यांच्या ज्या मंत्रिमंडळात असलेल्या सहकार्याचे प्रताप देणार होतो, परंतु आज ते गेलेत गडचिरोलीला. त्यामुळे उद्या हे सगळे कागद हे मी त्यांच्याकडे देणार आहे आणि त्यांच्यावरती काय कारवाई करणार याचं कारण असं आहे की डान्स बार त्यांच्या पत्नीच्या नावाने आहे हे तर त्यांनी मान्य केलंय, म्हणजे मातोश्रींच्या नावाने आहे हे तर त्यांनी मान्य केलंय, त्यामुळे आता तिथे तो प्रश्न नाही आहे. डान्स बारचे नियम आहेत, नियम तर सगळे तुडवलेले आहेत, कारण डान्स बारमध्ये महिलांना किती वाजेपर्यंत ठेवायचं, याचा कायदा आहे, नऊच्या नंतर महिला राहू शकत नाही. सिंगर जरी आपण म्हटलं, ऑर्केस्ट्रा म्हटलं, ते म्हणतात ऑर्केस्ट्रा आहे, तरी पाचच मुली त्याच्यामध्ये काम करतात. ऑर्केस्ट्राचे नियम असे आहेत, त्या मुली प्लॅटफॉर्मवर खाली जाऊ शकत नाही. यांच्याकडे हे म्हणतात चौदा मुलींचं लायसन होतं, पाच मुलींना लायसन परवानगी असताना चौदा मुली काय करत होत्या? पुन्हा रेकॉर्डिंग पोलिसांचं आहे, ज्याच्यामध्ये नृत्य करताना, लगट करताना, पैसे उधळताना या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब कारवाई करावी आणि ही कारवाई जोपर्यंत ते करत नाही, मी प्रत्येक आठवड्याला त्यांना एक स्मरणपत्र देणार आहे. प्रत्येक आठवड्याला त्यांना मी स्मरणपत्र देणार आहे की आपण काय कारवाई केली. ज्या रेड करतायत आम्हाला मान्य आहे, ही त्यांची कदम फॅमिलीची जुनी सवय आहे, सगळीकडे रेड करायची आणि आम्ही ह्याला तोडपाणी गँग म्हणतो. म्हणजे त्यांचे, त्यांच्या दोन्ही मुलांचे आमच्याकडे भरपूर प्रताप आहेत. हे टप्प्याटप्प्याने आम्ही बाहेर काढू. प्रदूषण मंडळामध्ये किती रेड झाल्या, त्या रेडचं पुढे काय झालं, चाकणमध्ये झालेल्या रेडमध्ये त्यांना अधिकार होता की नाही, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आल्या आहेत. त्यांच्या वैधतेचा प्रश्न आहे. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी घेतोय. हा झाला त्यांच्या डान्स बारच्या अश्लीलतेचा पुरावा. ते म्हणतात ना, माझ्या आईची बदनामी करतायत, माझ्या आईची बदनामी करतायत. अरे लाज वाटायला पाहिजे की आपल्या बायकोच्या नावाने असे प्रकारचे बार उघडून तिकडे मुली नाचवायला शरम वाटली पाहिजे महाराष्ट्राला. महाराष्ट्राची मान खाली घातली तुम्ही की आपल्या पत्नीच्या नावाने एवढं तर कळायला पाहिजे होतं की आपल्या पत्नीच्या नावाने हा बार चालतो, त्या बारमध्ये अश्लील डान्स चालतो, त्या बारमध्ये अश्लीलता पसरवली जाते आणि तुम्ही गृहराज्य मंत्री आहात महाराष्ट्राचे, तुमच्या आईच्या नावाने आज तुमच्या आईच्या नावाला बट्टा लागला, तुम्हाला लाज वाटते ना? मग अशी कृत्य करता कशाला? त्यामुळे माझं मत असं आहे की मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यावा.
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पनवेलमध्ये काही डान्स बारवर कारवाई केली आणि त्याच्या बातम्याही सगळ्या पेपरमध्ये आल्या. त्याच्यानंतर काही काळातच त्यांच्या या जे त्यांच्या मातोश्रींच्या नावे असलेल्या बारवर कारवाई होती. जेव्हा पनवेलमध्ये कारवाई होते, समाजसेवा शाखेतर्फे ती कारवाई झाली. योगेश कदमांच्या संबंधित या बारवर कारवाई होते तेव्हा क्राईम ब्रांच युनिट आणि समतानगर पोलीस स्टेशन कारवाई करते. तर तुम्हाला याच्यामध्ये काही राजकारण वाटतं का की ही पनवेलमधली कारवाई आणि लगेचच झालेली?
नाही, मला मी तो योगेश कदमांचा इंटरव्ह्यू ऐकला नवीन मुंबईतल्या रेडच्या नंतरचा. त्याच्यात त्यांनी सांगितलं की होय, मी पुढाकार घेऊन ती करायला लावली आणि असलं कुठलंही कृत्य मी होऊ देणार नाही. जर तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे हे बोलायचा? तुमच्या आईच्या नावाने चाललेल्या डान्स बारमध्ये मुली नाचतायत आणि तुम्ही दुसऱ्या बारवरती जाऊन कारवाई करताय. कारवाई मी तर सरकारमध्ये नाहीये, कारवाई काय आम्ही सांगून कोण करणार नाहीये, त्याच्यामुळे आमच्या राजकारणाचा भागच नाहीये. मला कळल्यावरती मी राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये माहिती मागितली, राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये माहिती आली. आता राजकारण असेल तर त्यांचं अंतर्गत राजकारण काय असेल ते त्यांना लख लाभो, परंतु जर मला एखाद्या गोष्टीवरती आक्षेप आहे की डान्स बार चालू देणार नाही असं मी म्हणतोय आणि माझ्या आईच्या नावाने डान्स बार चालतोय, जो सिद्ध झालाय रेडमध्ये, तो एकदा नाही, दोन हजार तेवीस मध्ये देखील एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देखील त्या डान्स बारवरती दोनदा कारवाई झाली आहे. याला तुम्ही राजकारण म्हणाल? पोलिसांनी रुटीनमध्ये केलेली कारवाई आहे ती.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की गृहराज्यमंत्री मी असताना मी माझ्या बारवर कशाला कारवाई करू? तो बार माझा नाही, फक्त आईच्या नावाने होता आणि त्याचा परवाना.
मी तुम्हाला कायदा वाचून दाखवला. माझ्या या कायद्याला त्यांनी आव्हान द्यावं, कोर्टात द्यावं, हक्कभंग समितीसमोर द्यावं, माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा करावा. जर तुमचा नाहीये तर सिद्ध होईल.
मग या कायद्यातल्या तरतुदी आहेत ज्या मी वाचून दाखवल्यात, त्याला आव्हान द्यावं, जे मी कोर्टात जाणारच आहे. जर सरकारने कारवाई नाही केली तर कोर्टात जाणार आहे. आता तो जो बार असेल तो बार कोणाचा आहे मला नाही माहिती, तो बार त्यांनी कोणाला चालवायला दिलाय मला नाही माहिती. पुन्हा दोन हजार तेवीसला यांचे मुख्यमंत्री होते ना, त्यावेळेला देखील दोनदा कारवाई झालेली आहे ना. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की या डान्स बारमध्ये काय चाललंय मला माहित नाही? त्याच्यात असं म्हटलेलं आहे तुमची जबाबदारी आहे सिद्ध करायची की काय चालतं ते मला माहित नाही, मी ते सगळं प्रिव्हेंट केलेलं आहे. मग दोन हजार तेवीसला रेड झाल्या, दोन रेड झालेले आहेत. त्या रेड जर झालेले असतील आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये कागदपत्र उपलब्ध असतील तर तुम्ही कसं म्हणू शकता की आम्हाला या बारमध्ये काय चाललंय आम्हाला माहित नाही? असले पैसे खाऊ नयेत आणि त्या आईच्या नावावर तर बिलकुल खाऊ नयेत. याला मराठी भाषेत फार घाणेरडा शब्द आहे जो मी माझ्या संस्कृतीप्रमाणे वापरू इच्छित नाही. त्यांचं म्हणणं असं आहे अनिल परबने कलेक्टरला पत्र लिहिली नाहीत. मी कलेक्टरला जी पत्र लिहिलेली आहेत आहेत ना, तुम्हाला तारखांसकट देतो ना.
दोन वर्षात लिहिलं नाही, दोन वर्षापूर्वी लिहिलं
ते दे. हे नाही, ते काढ ना खालचं काय करतोय.
आणखी.
नाही परब साहेब, हा जो बार आहे जो रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावे आहे तो कधी सुरू झालेला आहे, त्या संदर्भातले काही डिटेल्स आहेत का? आणि लायसन्स कसला आहे त्या बारचं? म्हणजे रेस्टॉरंट अँड बार असं तिथे म्हटलेलं आहे.
रेस्टॉरंट अँड बार हे जेव्हा म्हटलं जातं तर तिथे रेस्टॉरंट अँड बारच चालला पाहिजे, बरोबर आहे. तिथे ऑर्केस्ट्रा पण चालता कामा नये. रामदास कदम यांनी सांगितलंय की तिथे ऑर्केस्ट्रा चालतो, ऑर्केस्ट्राची परवानगी होती असेल ना, मला माहित नाही.
परवानगी होती आहे तसं लायसन्स हा
रेस्टॉरंट बारचं लायसन आहे, ऑर्केस्ट्राचं बारचं लायसन आहे की नाही मला माहित नाही. ऑर्केस्ट्राच्या बारचं लायसन असेल तर ऑर्केस्ट्रा चालला पाहिजे. ऑर्केस्ट्राच्या बारच्या लायसनच्या नावाखाली डान्स बार चालता कामा नये. इथे डान्स बार चालू आहे आणि पोलिसांनी तो रेकॉर्ड केलेला आहे आणि पंचनाम्यामध्ये लिहून आलेलं आहे की मुली नाचताना पकडल्या, विभत्स हातभार करताना पकडल्या, गिरायकाशी लगड करताना पकडल्या. हे पंचनाम्यामध्ये आलंय, हे काही माझं स्टेटमेंट नाहीये, हे स्टेटमेंट आहे पोलिसांचं, हे स्टेटमेंट आहे पंचनाम्याचं, हे माझं नाही. त्यामुळे डान्स बारची परमिशन, डान्स बारला तर परमिशनच नाहीये, परमिशन ऑर्केस्ट्राला आहे. ऑर्केस्ट्राचं परमिशन जरी असलं, असं एक क्षण पकडून चालू, ऑर्केस्ट्राचं परमिशन आहे तरी देखील तिथे डान्स बार चालवता येत नाही.
नाही, हा बार कधी सुरू झाला याच्या बाबतीत काही माहिती आहे?
हा बार कधी सुरू झाला मला माहित नाही, मी त्याची माहितीच घेतलेली नाहीये. हा बार कधी अगोदर चालू झाला असेल त्यावेळेला कदाचित तो रेस्टॉरंट अँड बार असेल. रेस्टॉरंट अँड बार चालवायला कोणाचीच काही हरकत नाहीये. रेस्टॉरंट अँड बार चालवायला कायद्याने बंदी नाहीये, डान्स बार चालवायला कायद्याने बंदी आहे.
नाही, पण परब साहेब यामध्ये एक असा मुद्दा आहे, तुम्ही म्हणतात की हे बारचं प्रकरण असेल किंवा अन्य काही जे प्रकरण आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना त्या विषयासंदर्भात उद्या भेटणार सगळी कागदपत्र सादर करणार. डान्स बारचं तर प्रकरण तसं गंभीरच आहे, पण मुख्यमंत्री स्वतःच्या प्रतिमेबाबतीत इतके जागरूक असतात की मंत्र्यांचे पीए नेमताना ही अनेक नियम आणि त्या कसोट्यांवरून त्यांना जावं लागतं. अशा वेळेस जर तुम्ही म्हणताय दोन हजार तेवीसला दोन किंवा तीन वेळा कारवाई झालेली आहे, तर या सगळ्या गोष्टीची कल्पना, कारण गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडे आणि त्या खात्याचे ते राज्यमंत्री आहेत योगेश कदम, तर या बाबतीतली काही माहिती किंवा कल्पना राज्याच्या गृह विभागाने किंवा मुख्यमंत्र्यांच्या यंत्रणेने मुख्यमंत्र्यांना दिली नाही का? मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करता आणि आता तुम्ही हेच प्रकरण घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जाता ना?
मला मुख्यमंत्र्यांना काय माहिती दिली, काय माहिती दिली नाही याची काही कल्पना नाही, परंतु माझ्याकडे एफ I आरच्या कॉपीज आहेत ज्या राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये मला मिळालेल्या आहेत. दोन एफ I R झालेले आहेत ही वस्तुस्थिती आहे. दोन हजार तेवीस ला हे एफ I R झाले आहेत ही वस्तुस्थिती आहे. ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गृह खात्याच्या बाबतीमध्ये किंवा मुख्यमंत्री आता एवढी काळजी घेतात की पीए देखील डॉटेड पीए, टिंटेड पीए देखील ते देत नाहीयेत आणि स्वतःच्या मंत्रिमंडळात हे टिंटेड मंत्री बसवलेत. मला त्यांना म्हणून मी तुम्हाला त्यांना प्रश्न विचारतोय, हा मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की तुम्हाला पीए चालत नाहीत, मंत्री चालतात. तुम्हाला पीए चालत नाही, मंत्री चालतात.
नाही नाही माझा मुद्दा असा आहे की माहितीच्या अधिकारात जर तुम्हाला ही माहिती उपलब्ध होती तर मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागाने किंवा मुख्यमंत्र्यांच्या संबंधित यंत्रणेने हे जे सगळं प्रकरण आहे त्यांचा मंत्रिमंडळात समावेश करताना त्याची कल्पना मुख्यमंत्र्यांना दिली नाही का?
याच्या बाबतीत मी कसं उत्तर देऊ? याच्या बाबतीत मुख्यमंत्रीच उत्तर देतील ना.
आता जे मुद्दे तुम्ही उपस्थित केले,
एकच मिनिट, त्याच्या अगोदर ही पत्र दाखवतो. पंधरा चार दोन हजार चोवीस कलेक्टरला लिहिलेलं पत्र आहे. मला माहिती पाहिजे आणि मला बैठकीची वेळ पाहिजे. त्याच्यावरती शिक्का आहे पंधरा चार दोन हजार चोवीस आणि दुसरं पत्र वीस चार दोन हजार चोवीस. मी या कलेक्टरवरती हक्कभंग आणीन आता. म्हणजे मी एक वर्ष वेळ मागतोय त्यांच्याकडे आणि योगेश कदम खोटं सांगतायत की मी वेळ मागितलीच नाही, दिलीच नाही. ही माझी पत्र आहेत. त्यांनी जर मला वेळ कळवली असती तर लेखी कळवली असती ना, मी लेखी मागितली तर. त्यामुळे हे सगळे पुरावे तयार झालेले आहेत. हे सगळे पुरावे कंपाईल करून मी उद्या मुख्यमंत्र्यांकडे देणार आहे आणि ते दिल्याच्या नंतर याच्यावरती मुख्यमंत्री काय कारवाई करतात ते मला बघायचंय. मुख्यमंत्र्यांनी जर कारवाई केली नाही तर मी प्रत्येक आठवड्याला त्यांना एक स्मरणपत्र देणार आहे. मला माहिती आहे त्यांची स्मरणशक्ती फार तल्लख आहे, ते कुठली गोष्ट विसरत नाही असं म्हणतात. मी मागितलेल्या कारवाईचं त्यांनी नाकारावं की आम्ही काही कारवाई करणार नाही तरी चालेल मला. हे कळेल मला की मुख्यमंत्र्यांना अशी माणसं चालतात का. मग मी जनतेच्या न्यायालयात जाईन किंवा न्यायालयात जाईन. न्यायालयाचे दरवाजे तर माझ्यासाठी मोकळे आहेत, परंतु फार गंभीर प्रकरण आहे. कदाचित कोकाटेंचा नवीन विषय आल्यामुळे यांची फाईल थोडी खाली गेली आहे. आज ते फार खुश असतील की ही फाईल खाली गेल्यामुळे, परंतु ह्याच्यातनं त्यांची सुटका नाही, कारण अशा वेगवेगळ्या फाईल या जमा होत आहेत आणि टप्प्याटप्प्याने आपल्याकडे त्या मी घेऊन येईन, मुख्यमंत्र्यांकडे मी त्या घेऊन जाईन.
कोकाटेंचा विषय
अ, सर, कोकाटेंचा
कोणती कोणती कारवाई
निघालेला आहे.
विषय आज
यामध्ये अपेक्षित आहे?
कोकाटे म्हणाले की
कोकाटेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. ते म्हणत
एकच, कोणती कोणती कारवाई अपेक्षित आहे? तुम्ही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सांगितलं, त्यानंतर ज्या पद्धतीनं ती वाळू उचलली जाते, त्या ह्या सगळ्यांच्या अंतर्गत कुठल्या कुठली कारवाई अपेक्षित आहे?
अगदी पहिली कारवाई अतिशय स्पष्ट आहे. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट किंवा हाऊस ऑफ प्रॉफिट असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला जातो. नंबर एकची कारवाई ही आहे जी महाराष्ट्राला अपेक्षित आहे, जी आम्हाला अपेक्षित आहे. कागद काळे केले जातील, काही लोकांवरती गुन्हे दाखल केले जातील, त्या बारच्या मालकावरती जो कोण चालवणार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, त्यांच्या काही लोकांना अरेस्ट दाखवली जाईल. परंतु ज्याला जो जबाबदार आहे, ज्याच्या पर्सनल इंटरेस्ट, स्व स्वकीयांचे हितसंबंध, ज्याला कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणतात, जे सिद्ध झालेले आहेत त्याच्यामध्ये यांच्या राजीनाम्याचीच कारवाई आम्हाला अपेक्षित आहे.
सर, तुम्ही आता अंजली दमानियांनी पण आता पत्रकार परिषद घेत गृहराज्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि जिथे बार होतं ते आता तिथे चालले, कारण त्यांच्या त्यांना जी एफ I R मिळाली पोलीस स्टेशनकडून त्यामध्ये बावीस मुलींना त्या पकडण्यात आलेल्या आणि पाच ते सहा मुलींची काहीतरी परवानगी असेल तर ते तिकडे जाऊन आता ती सगळी
माने
हे मी हे मी तर अगोदरच दिलं ना आपल्याकडे. आता माझं चला ठीक आहे, राजकीय भांडण आहे त्यांच्याशी. ते म्हणतात ना कदम फॅमिलीची बदनामी करण्यासाठी. अंजली दमानिया यांचं त्यांचं काय राजकीय भांडण आहे? त्या नैतिकतेसाठी लढतायत, त्यांचं तर त्यांचं काय राजकीय भांडण नाहीये. अंजली दमानिया राजीनामा मागतायत आणि मी राजीनामा मागतोय तर मी राजकीय हेतूने प्रेरित होऊन मागतोय. अंजली दमानिया कशाला मागतायत? हा नैतिकतेचा विषय आहे, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावाच लागेल. डान्सबार मुली नाचवणारे लोक आहेत, एका बाजूला मोठ्या बहिणींच्या गप्पा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुलींना नाचवायचे, हे कुठलं आहे? मित्रांना मला असं वाटतं की काहीतरी असं षडयंत्र चाललेलं आहे जे या मुख्यमंत्र्यांनाच खुर्चीवर खाली खेचण्याचं काम करतंय आणि म्हणून अशा प्रकारचे हे सगळे आरोप प्रत्यारोप अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत का असा मला तरी संशय यायला लागलेला आहे. त्यामुळे माझं स्पष्ट मत असं आहे की मुख्यमंत्र्यांनी आपली कडक भूमिका घ्यावी आणि असे जे काही लोक आहेत यांना चांगला धडा शिकवावा.
सर सर एक मराठी डान्स बारचा विषय आलाय तर धर्मवीर सिनेमात असं दाखवण्यात आलं होतं की एकनाथ शिंदेने ठाण्यातले डान्स बार बंद केले.
सर, हिंदी कर लेते हैं अभी.
आता त्यांच्याच मंत्र्याच्या नावावर डान्स बार आहे, त्यांना आठवण करून द्यायची वेळ आली आता.
आता एकनाथ शिंदेची देखील फार अडचण आहे. आपण चांगलं उदाहरण दिलं की डान्स बार फोडला एकनाथ शिंदेनी, त्याचा किती उदो उदो करून दिला. आपण धर्मवीर पिक्चरमध्ये बघितलं की डान्स बार फोडला. का डान्स बार फोडला? तर महिलांचा आदर राखण्यासाठी, महिलांना तिथून मान खाली घालून जावं लागतं. आता एकनाथ शिंदे काय म्हणून यांच्यावरती कारवाई करणार? ज्या एकनाथ शिंदेचा धर्मवीर मध्ये जो काय उल्लेख केला गेला आणि डान्स बारचे जे काही पिक्चराईज केलं गेलं, आता माझी अपेक्षा आहे की एकनाथ शिंदेनी देखील या कारवाईला समर्थन दिलं पाहिजे. आता ते डान्स बार फोडू शकत नाहीत स्वतः, पण किमान उपमुख्यमंत्री म्हणून कारवाईचे आदेश तर देऊ शकतात.